नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. MEN मराठी 24 तासच्या बातमीला महंतांकडून दुजोरा. यावर्षीपासून पोहरादेवीत शासकीय पूजेला सुरुवात. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करणार सपत्नीक शासकीय पूजा. तर महंत जितेंद्र महाराजांनी घेतला नास्तिकांचा खरपूस समाचार. सविस्तर वृत्त. 4 दिवस अगोदर या वर्षीपासून पोहरादेवीत होणार शासकीय पूजेला सुरुवात या आशयाची बातमी MEN मराठी 24 तासने प्रसारित केली होती. या बातमीला गोरधर्म पीठाधीश्वर महंत तथा आमदार डॉक्टर बाबूसिंगजी महाराज यांनी दुजोरा देत सर्वांनी या शासकीय महापूजेचे साक्षीदार होण्यासाठी आवाहन केले आहे. तर भक्तिधाम ट्रस्टचे महंत jitendramaharaj यांनीही या बातमीला दुजोरा देत भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात या शासकीय महापूजेला उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. त्याचप्रमाणे दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी श्रीराम नवमीला कोणीही बोकडबळी न देता या महापूजेला उपस्थित राहण्याचे आवाहन सुद्धा यावेळी महंत जितेंद्र महाराजांनी करून बोकड बळी न देण्याचा पुनरुच्चार केला आहे. तसेच ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी असेही आवाहन महंत jitendramaharaj यांनी केले आहे. त्याचप्रमाणे काही नास्तिक वारंवार पोहरादेवीबाबत नकारात्मक बोलतात आणि लिहित असतात, त्या नालायकांनी महंतांचा संयम तोडू नये असा सज्जड इशाराही महंत jitendramaharaj यांनी दिला आहे. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी पोहरादेवीला विरोध करण्याचा प्रयत्न केला त्यांना त्यांच्या कर्माचे भोग प्राप्त झाले आहेत. सर्व आमचेच आणि आम्ही सर्वांचे आहोत, त्यामुळे महंतांना डिवचण्याचा प्रयत्न कोणी करू नये आणि या शासकीय महापूजेला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन महंत jitendramaharaj यांनी केले आहे.
मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे, वाशिमचे पालकमंत्री, यवतमाळचे पालकमंत्री तथा मंत्रिमंडळातील मंत्री आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पोहरादेवीमध्ये शासकीय महापूजेला या वर्षीपासून सुरुवात होईल. आणि ही बातमी 4 दिवस अगोदरच MEN मराठी 24 तासने प्रसारित केली होती.
जय सेवालाल, जय सेवालाल. भारतवर्षेर से gor banjara भाईन म पोहरागडेती सेन आव्हान करू छु. आयवाळे 3 एप्रिलेती पोहरागड यात्रान सुरुवात वेरी छ आणि 6 एप्रिलेन श्री ramnavami यात्रारे निमित्तेती संत सेवाभाया आणि matajagdamba आणि से देवी देवता शासनेर वडीती शासकीय महापूजा वेरी छ. ये राज्येर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहपत्नीके सह महापूजान पोहरागडेम आरो छ. वोर सोबत से उपमुख्यमंत्री आणि संबंधित से मंत्री पोहरागडेम आयवाळ छ. येरे करता ये शासकीय महापूजामाई आपण से भाई gor banjara भाई शामिल वेणो आणि पोहरागडेर यात्रा महोत्सव आचे तराती मनाणो, येरे करता म सेन जाहीर आव्हान कररो छु. आजी एकदा तमेन से gor banjara भाईन आपणेन केर छ, ई इतिहासेमा पहिली वणा पोहरागडेन संत सेवाभायार महापूजा शासने वडीती वेरी छ आणि जी प्रथा वो ठिकाणे पर चालू हे जायवाळ छ. येरे करता आपणेन एक दन श्री ramnavami यात्रामाई आपणेन बकरा बल्ली देर छे. काही नालायक लोक जे समाजेमाई संभ्रम निर्माण कररे छ, ये नालायक लोक देव न मानेवाळ नास्तिक प्रवृत्तीर लोक छ. ये रामराव महाराजेन सुद्धा ये महायज्ञ बद्दल सताय आणि पोहरादेवीन कुणसी महापूजा जना रच तो महापूजा अमुक ढमुक कसेन चावच करन ये नास्तिक प्रवृत्तीर लोक नेहमी केऊ करच आणि तम कनाई येंदूर वात सांभळे कोनी छो, आबई कोनी वात सांभळ्यो. आणि ये नालायकुन मन ई केर छ की पोहरागड संत सेवाभायार आणि सेवाभायार विचारेर अवहेलना आणि सेवाभायारे पोहरागडेरे ओरे वंशजेर जे आचार विचार छ, ये आचार विचार चांदा सूर्या जतलग रिय जतलग 99% gormati समाज ई मानते रिय, तमासरीक 1% नालायक लोक सोडताणी. आणि जे जे पोहरादेवी आणि संत सेवाभाया आणि ओर वंशजे पर वेगवेगळे प्रश्न निर्माण करेवाळ जे लोक तयार व्हिये छ ये धरती पर, वोन आता जागा कोनी मळी छ. वोर हसल काई व्हेवाळो छ मुंड्यांग, ये तम विचार कर सकोनी. करन पोहरागडेर मदेम आयर बंद कर दो। तमेन आयर छ वोत तो आओ, न आयर छ वोतेती तो मत आओ, परंतु वोतेर वातेमाई लोकुन संभ्रम मत निर्माण करो आणि पोहरागडेर महाराजेरो संयम मत टूटे दो। कारण हम महाराज समस्त banjara रो छा, समस्त banjara किडी मुंगीन साई भेस करन छे काई सेवा भाया हमार जे दादा छ, ई विचार केगो छ जगेन करन कोई लोकू विषयी खराब विचार हमनेन करतू आयनी, सारी लोक हमारच छ करन हमनेन कुणसी लोकू बदल वाईट विचार करतू आयनी, परंतु हमार संयम मत तोड़ो जो। तम हमार संयम जर तोड़े तो धरती माता तमेन जागा आत कोनी दिय। आणि ई इतिहास जतेलक चांदा सूर्या रिय, वोतेलक पोहरार अस्तित्व कोई कमी करेर जर प्रयत्न करते हुए तो उ हेवा छे। हम से आची वात सारी लोकुन काचा। मुख्यमंत्रीरे हातेती समस्त gor banjara समाजेर काशी मा आताणी matajagdamba आणि सेवा भायार महापूजारो कार्यक्रम ये ठिकाणे पर वेरो छ आणि यू महापूजा आपणेन आचे तराती करेर छ आणि एक दन आपणेन आपण ramnavami दन आपणेन आपण बलिप्रथा बंद रखाडेर छ। आणि ई वात से समस्त gor banjara भाई तम प्रत्येक दाव पोहरागडेरो जे आव्हान सांभळो छो, से वोरो मान सन्मानेरो काम करो छो। आज वोतेरो सवारेती 2 एप्रिलेती आपणो नंगारा ओपन वेरो छ आणि से लोकुन आपणे संस्कृतीर दर्शन वेवाळो छ, येरो आपण से लाभ हेणो। आणि आपणे आपणे वडीती आजूबाजू से gor banjara भाईन सेवालाल भक्तेन मार नम्र आव्हान छ। आपणे आपणे वडीती जेन पाणी टँकर पोहरागडेम लातू आय, जेन छोटी मोटी पानपोई लगातू आय, जेन पाणी लोकुन भाविक भक्तेन परातू आय, वो सारी वात आपणे आपणे परीती आपण से करणो। आणि आपण banjara समाजेर वडीती जे मोठ यात्रा जे युग युगेती चालती आरी छ, वो यात्रा आचे तराती सुंदर यात्रा रबाणो आताणी ये पोहरागडे माई आसो सेन आव्हान करू छु। जय सेवालाल।